नवीन गाडी घेणाऱ्यासाठी सांगतो मी, असं नाही सांगत तुमच्याकडे पैसा असेल तर तुम्ही बिंदास घ्या, पण तुमच्याकडे पैसा नसताना आपण आधीच लोन घेऊन ठेवतो. 8-10 लाखाचं लोन आपण आधीच घेऊन ठेवतो. तर हाय नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण एक व्हिडिओ टाकला होता, जे लास्ट व्हिडिओ मी टाकला होता ना, त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांच्या कमेंट होत्या की त्याचबद्दल आज व्हिडिओ बनवायचा आपल्याला की तुमचं वय आम्हाला, मी त्याच्यामध्ये स्पेशली म्हणजे माझं वय सांगितलं होतं. तर मी माझं वय सांगितलं होतं की 30 वर्ष वय आहे, पण कोणालाच बिलीव्ह होत नाही. काय सांगायचं ना, मी तुम्हाला माझं आधार कार्ड दाखवतो, तुम्ही बघा. बाकीच्या गोष्टी हाईड करतो मी, थोडं दाखवतो तुम्हाला आधार कार्डमध्ये, जर तुम्हाला पटत असेल तर बघा. काल एक मला ऑरावाला भेटलं होतं, मी त्यांच्या गाडीमध्ये बसलो तर ते मला 2 मिनटं बोलले, त्यांनी मला ओळखले, म्हणजे मी त्यांना व्हिडिओ बनवतो तो मीच आहे म्हटलं, मीच आहे ज्ञानी भाऊ. तर ते म्हणले की राव तुम्ही व्हिडिओमध्ये तुमची एज खूप दिसते आणि लाईव्ह तुम्हाला बघतो तर तुमची एज खरंच कमी आहे, जेवढी वाटते तेवढी नाही. आता मला माहिती नाही की कॅमेरा अँगलचा काही म्हणजे काही फोकसचा काही प्रॉब्लेम आहे की, पण मित्रांनो आपलं खरोखर वय हे 30 वर्षच आहे, 31 रनिंग आहे मला. थोडं पुण्यामध्ये आलो ना, पुण्यामध्ये मला झाले जवळपास 8 वर्ष झाले. तर पुण्यामध्ये आल्यानंतर ना ते केस गेले माझे लवकर. कसं माझ्या डोक्याला कंटिन्यू म्हणजे असं काही ना काही मेमरीला त्रास असतोय, कंटिन्यू मी काही ना काही विचार करतोय, काही ना काही माझ्या डोक्यात चालू असते कंटिन्यू, त्यामुळं केस गेले, त्यामुळं आपलं टकलं पडलंय थोडं. आता त्याला काही करू शकत नाही. आता आपलं लग्न वगैरे झाले, आपल्याला त्याला टकल्याशी काही घेणं देणं नाही, टकलं नाही सगळं गेलं तरी चालेल. तर आपले फोकस दुसऱ्या गोष्टीवर आहे. मला आज एका मित्राचा पण फोन आला होता की ते बोलले की मला गाडी वगैरे घ्यायची, तर मी व्हिडिओ सर्च करत होतो तर तुझे व्हिडिओ आले. तर तो म्हणजे खूप जुना मित्र आहे, कॉन्टॅक्टमध्ये खूप दिवसापासून. तर तो बोलला की मी तुला ओळखलं नाही की तूच आहे म्हणून, पण काही काही व्हिडिओ बघितले, मग नंतर कळालं अरे हा तर ज्ञानेश्वर आहे, याचे केस गेले. असं पण एक्सपिरियन्स होतोय खूप लोकांचा. तर त्यामुळं आपलं वय मित्रांनो तेच आहे, असं काही काळजी करू नका तुम्ही, वय तोच आहे आपलं. काही आम्ही असं कोणी कोणी लोक बोलले होते की जवळपास 45 ते 50 वर्ष वाढते, पण तसं काही नाही आहे. वय आपलं ॲक्च्युअल वय तेच आहे, 31 रनिंग आहे, 95चा बर्थ आहे माझा, 95चा जन्म आहे माझा. तर असा विषय आहे मित्रांनो. बाकी व्हिडिओबद्दल बोलायचं झालं मित्रांनो, तर मी व्हिडिओ का बरं कंटिन्यू नाही टाकत आहे, त्याच्यामध्ये पण खूप सारे कारणं आहेत. जर तुम्हाला त्याबद्दल सांगतोच थोडा आज आणखी. मित्रांनो, आपलं चॅनल वगैरे मॉनिटाईज झाले काय हरकत नाही, पण मी जर अर्निंगचे व्हिडिओ टाकले तर खूप सारे असे ड्रायव्हर भावांना वाटतं की तुम्ही अर्निंग दाखवू नका, लोक गाड्या घेते. आणि ही गोष्ट मी ॲग्री करतोय त्या ड्रायव्हर भावांचं खरं आहे, कारण की ते 200 मी टाकले 2000 4000 कमवून व्हिडिओ. आता सपोज ते एक दिवस मी कमावले आणि 4 दिवस कमवले नाही, ते लोकांना माहिती नाही आहे. आणि त्याच्या बेसिसवर जर कोणी गाडी घेत असेल तर मग ते चुकीचं आहे ना. तर लोकांचं म्हणणं आहे की भाऊ तू व्हिडिओमध्ये अर्निंग सांगू नको, तर लोक गाड्या घेत आहेत आणि आधीच धंदा नाही आहे, आधीच लोक कसं गाडी घेतली, परत कसं त्याला EMI असते, ह्या सगळ्या गोष्टी असते. कंटिन्यू माणूस नाही करू शकत काम सेम. आणि आता पाऊस चालू आहे, पावसामुळं जे ड्रायव्हर गाडी चालवते ना त्यालाच माहिती आहे की त्याचे हाल काय होते. कुठं खड्डा दिसत नाही, कुठं काय नाही, सगळी रोडवर पाणी लगेच साचत आहे, काहीच कळत नाही कसं काय, म्हणजे लय विषय बेकार आहे. तर असा विषय कंटिन्यू नाही चालू शकत माणूस गाडी, आणि त्यामुळं मी व्हिडिओ टाकत नाही. मग मला वाटतं की माझ्यामुळं कोणाचं नुकसान व्हायला नको, त्यामुळं मी एक 10 दिवस झाले जेजुरीचा एक व्हिडिओ टाकला होता, त्यानंतर व्हिडिओच टाकला नाही. पण माझा यूट्यूबवर खूप प्रेम आहे. मी किती पण 8 दिवस थांबलो, 2 दिवस थांबलो, 5 दिवस थांबलो की मला व्हिडिओ काही ना काही टाकावंच वाटतोय. तर मला आज एक शुभम घालमेच्या व्हिडिओला मी एक कमेंट केली होती, त्याला पण मला एक कमेंट आली की तुमचे व्हिडिओ का बरं येत नाही. तर लोक पण आपल्या व्हिडिओची वाट बघते, तर काही ना काही आपण थोडं मार्ग काढू याच्यामधून, कंटेंटमधून थोडं शिफ्ट करू कंटेंटमध्ये, नाही का. हे ओला उबेरचे व्हिडिओ न बनवता काहीतरी चालले माझ्या माइंडमध्ये, मी थोडं ट्राय करतोय, चालू आहे लवकरच. नाहीतर मग याबद्दलच काहीतरी, म्हणजे मी व्हिडिओ बनवतो तर तुम्हाला काहीतरी त्या माझ्या व्हिडिओमधून काहीतरी शिकायला भेटलं पाहिजे, माहिती भेटली पाहिजे, असे टाईपचे काहीतरी व्हिडिओ बनवायचा मी विचार करतोय. पण हा पण माझ्या माइंडला येते की माझे कष्ट, म्हणजे आता जे पण सबस्क्रायबर आहे ते कशाच्या बेसिसवर बनलेले आहे, ज्यांना पार्ट टाईममध्ये काम करायचे, गाडी घ्यायची, काहीतरी नवीन पैसे कमवायचे आहे, ह्या टाईपचे आपले सबस्क्रायबर बनलेले आहे. पण त्याच्यासाठी ना माझं ट्राय चालू आहे की आता काहीतरी नवीन कंटेंट आपल्याला शोधायला हवं आहे, कारण की मला पण नको वाटते ते अर्निंगचे व्हिडिओ दाखवायचे तुम्हाला. आज मी तुम्हाला दाखवले, मी 3.5 कमवले, 4 कमवले, पण त्याच्या मागं पण त्याला खर्च पण आहे ना. 3.5 कमवले म्हणजे त्याला 1000-1200 रुपयाचा CNG लागणार, बाकीच्या गोष्टी पण आहे. तर मी जर तेवढं काम केलं तर मला नाश्ता वगैरे करायला, जेवायला 100-200 रुपये लागणार. हे पण गोष्टी आहे ना, पूर्ण की पैसे आपल्या खिशात राहत नाही आणि कंटिन्यू माणूस तेवढं काम करू शकत नाही. काल मी त्या ड्रायव्हरला भेटलो तर ते काय बोलले मला, मी 7 ते 8 तास काम करतोय पण मी रोज करतोय, सुट्टी घेत नाही. 2,000 ते 2,500 रुपये करतो पण मी रोज करतो, एक दिवस पण सुट्टी घेत नाही. म्हणले एक दिवस करायचं 5,000 रुपये आणि दुसऱ्या दिवशी जायचं नाही, तसं करत नाही म्हणला. मी 2,500पर्यंत अर्निंग करतोय पण म्हणला मी रोज कामाला येतोय, मस्त 8ला येतोय, संध्याकाळी लवकर घरी जातोय, मस्त म्हणलं आपलं मी असं करतोय. तर ते तसा विषय आहे. मला आज एक दोन मित्राचे फोन आले, मी इर्टिका घेतोय, मी डिझायर घेतोय. मी त्यांना हेच बोलले, भाऊ तुमच्याकडे दुसरं काही ऑप्शन असेल तर तुम्ही ते करू शकता, तुम्ही डायरेक्टली गाडी घेऊ नका. तर मी कसं हे बघा, मी फर्स्ट शिफ्ट करून आलो बघा, मी कंपनीच्या ड्रेसवर आहे, फर्स्ट शिफ्ट करून आलो आणि मी बघा गाडी काढली, एक ट्रिप मारली 220 रुपयाची आणि इथं बसलोय निवांत. हे बघा इथं आहे मी गुरुद्वारामध्ये आहे इथं घोरपडीला. आता मला कसं म्हणजे असं मोठं आहे मी, पण मी कसं आहे 2 दिवस गाडी चालवली नाही चालवली, माझं कंपनीमध्ये काम आहे, म्हणजे काही ना काही तर मला इन्कम येते ना, तसा विषय आहे. जर कोणी एकाच इन्कमवर डिपेंड असेल तर मग त्याच्यासाठी अवघड आहे. आणि पुण्यामध्ये राहायचं म्हणल्यावर घरीच आपल्याला 10, 15, 20 हजार रुपये खर्च लागतोय, परत गाडीचा हप्ता 20 म्हणजे 40,000 रुपये तुम्हाला काही न करता कमवणंच आहे. म्हणजे विषय कसा आहे ना, मी गाडी, तो पैसा आपल्याकडे नाही आहे, तो पैसा आपल्याला कमवायचा आहे. आपण आधीच ते लोन घेतलेलं आहे आणि एनी how condition ते आपल्याला लोन चुकवायचं आहे, ते लोन फेडायचं आहे आपल्याला. आता समोर आपण काय बघितले की आपल्याकडे सिक्युरिटी अमाऊंट पण पाहिजे. गाडी घ्यायची असेल तर 50,000 रुपये, 1 लाख रुपये आपल्या खिशात पाहिजे आणि त्याच्यामध्ये पण घर चालवायचे. ह्या सगळ्या गोष्टी जर एवढ्या भानगडी केल्यापेक्षा मग आपण दुसरं काहीतरी करू शकतो ना, असं मला वाटतंय. कोणाचं नुकसान नको व्हायला. मी असं नाही म्हणत की तुम्ही कमाई करू शकत नाही. तुम्ही मेहनत मेहनत केली, किती पण खर्च लागले, तुम्हाला पैसे उरतात. पण माणसाची मेंटॅलिटी राहत नाही कंटिन्यू. मी पण खूप बोलायचो, पण ट्रॅफिकमध्ये एवढं गाडी आपण चालवू शकत नाही. मी पण या पावसामध्ये 3 दिवसापासून गाडी घरीच ठेवली, निघालो नाही. घरचे म्हणले पावसात जाऊ नका. तर असा विषय आहे. गाडी घेतली म्हणजे आपण आधीच लोन घेऊन ठेवतो आणि एकदा गाडी घेतलं माणूस फसले, तो लोन फेडावं लागते. मग कसं पण करू आपण. आज एका मित्राचा फोन आला, म्हणले इर्टिगा घेतो. म्हणलं नको घेऊ भाऊ गाडी. समजावून सांगितले, पण नवीन गाडी घेणाऱ्या माणसाला तुम्ही किती पण समजावून सांगा, तो गाडी घेणार म्हणजे गाडी घेणार. आता मला खूप लोकांनी सांगितलं घेऊ नको, पण मी घेतली आणि घेतली. मी असं लॉसमध्ये नाही आहे. माझं EMI वगैरे मी कॅश घेतले, पण थोडे इकडून तिकडून पैसे गेले. माझं सगळं ओके आहे, काही अडचण नाही. पण असा विषय आहे, थोडं घेतली तर मग ती हिंमत करून करावं लागतं. तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करा मित्रांनो, हेच मला सांगायचं आहे, बाकी काही नाही. बाकी मित्रांनो, डिसिजन तुमचे आहे, तुमचा पैसा आहे, तुमची लाईफ आहे, तर तुम्ही तुमचा डिसिजन घेऊ शकता. जर तर तुमच्या घरची कंडिशन, फायनान्शियल कंडिशन कशी काय तुम्हाला माहिती आहे. जर पैसा असेल घरी तर मग तुम्ही घ्या, पैसा नसेल तर मग नका घेऊ, हेच मला म्हणायचं आहे. दुसरं काहीतरी म्हणजे मला काय म्हणायचं की तुम्ही आता 8 लाख रुपये गुंतवले, तुम्हाला ते 8 लाख रुपये म्हणजे काही छोटी मोठी गोष्ट आहे का? 8 लाख रुपये नाही, ते जवळपास जर 8.5 लाखाची गाडी घेतली आणि जर ते शोरूमवाल्याकडून फायनान्स केले तर ते जवळपास 11-12 लाख रुपये तुम्हाला भरायचे, हे मला म्हणायचे. तर त्या गोष्टीचा विचार करू नका, ते 15 आणि 16 हजार रुपये हप्ता आहे ते भरून टाकू. तर मला खूप लोक म्हणतात गाडी घेऊ का, तर ते तुम्ही तुमच्या हिशोबानं गाडी घ्या. मी समोरचं सांगू शकत नाही, समोर काय आहे काय नाही ते. तर असा विषय आहे मित्रांनो.